नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मंडळी, कवापासून मला शिवडा माशाचा शोध होता, तो मासा शेवटी आज गावलाच. गावी बऱ्याच वेळा खाल्लेला शिवडा मासा एकदम टेस्टी असतो मंडळी, पण मुंबईमध्ये भेटतच नव्हता, तो आज सापडलाच. हा बघा, कोळीन मावशीकडून मी घेऊन आले. 150 रुपयाची बोटी होती ही. ही बघा, आणि ह्याचे असे छोटे छोटे पीस मी करून आणलेत. अर्धे तुकड्यांचा मी रस्सा केला आहे आणि अर्धे तुकडे ह्या आहेत त्या फ्राय करायला घेतल्यात. त्यासाठी लिंबाची अर्धी फोड मी इथे तुकड्यांवर पिळून घेतली आणि त्याच्यावर हिंग हळद टाकून घेतले थोडंसं. आणि आता इथे 3 चमचे मसाला टाकला आहे मंडळी. ह्या तुकड्या मस्त अशा नरमसूत असतात मंडळी, त्याच्यामुळे मसाला वगैरे चांगला मुरतो ह्याच्यात. एक 15 मिनटं तरी झाकून ठेवायचं हे मसाला लावून. हे बघा, हा आगरी मसाला मी इथे टाकते, घरी बनवलेला. मंडळी, आता आपण ह्याच्यात मीठ टाकून घेऊ. इथे 2 चमचे बारीक मिठाचा वापर केला आहे. मंडळी, एक लक्षात ठेवायचं की मिठाचा वापर जास्त नाही करायचा, कारण अशा तुकड्या ज्या नरमसुद्धा असतात त्याच्यात जास्त खार होतात, थोडंसं तरी मीठ जास्त झालं तरी. म्हणून मिठाचा अंदाज ह्या तुकड्यांना बरोबर ठेवायचा. हे बघा, 2 चमचेच मी बारीक मिठाचा वापर केला आणि तो अगदी परफेक्ट होता ह्या तुकड्यांसाठी. आता हे सर्व मसाले मीठ व्यवस्थित असा तुकड्यांना लावून घेऊ. सर्वीकडून व्यवस्थित असं मंडळी लावून घ्यायचं, कारण मसाला जो असतो ते नरमसूत तुकड्या असल्यामुळे एका ठिकाणी जास्त लागतो, त्याच्यामुळे सगळीकडे व्यवस्थित असा लागला पाहिजे. म्हणजे तुकड्यांमध्ये तो मसाला छान मुरतो आणि टेस्ट चांगली लागते. हे बघा, मी सगळीकडे एक एक तुकडीला असं व्यवस्थित लावून घेते मसाला मीठ. आणि हे मंडळी 10-15 मिनटं तरी मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं. आता आपले 15 मिनटं झालेले आहेत मॅरिनेशन करून. आणि इथे मी लोखंडी तवा बारीक गॅसवर गरम करत ठेवला आहे. हे बघा, आणि मंडळी तवा पूर्ण गरम झाल्यानंतरच याच्यात तेल सोडायचं, म्हणजे तुकड्या चिकटत नाही तव्याला. हे बघा, आता फक्त 2च चमचे तेलाचा इथं मी वापर केला आणि 2च चमचे तेलात ह्या सर्व तुकड्या मी फ्राय करणार आहे. हे बघा मंडळी, तेल टाकल्यानंतर सर्वीकडून असा कालथ्यानी सर्वीकडून तेल लावून घ्यायचं तव्याला, म्हणजे तुकड्या जरी सरकल्या तरी त्या चिकटणार नाही तव्याला. आणि हे पण तेल थोडंसं गरम करून घेऊ एक 5 मिनटं तरी. तर तेल एकदम व्यवस्थित गरम झालं आहे तेव्हाच मी इथे तुकडी तेलात सोडली. ही बघा, एक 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 करून अशा तुकड्या सोडते मी तेलात.
वाह, मस्तच एकदम झणझणीत असं तुकड्यांचा वास आला आहे. हे बघा. आणि मंडळी तुकडी सोडत असताना इकडे लसणाच्या पाकळ्या पण आपण त्याच्यात सोडायच्या आहेत. लसूण पाहिजे तर तुम्ही आधी पण टाकू शकता त्याच्यात आणि मग तुकड्या सोडू शकता. पण काय होतं ना मंडळी, आधीच सोडलं की लसूण शेवटपर्यंत तुकडी फ्राय होईपर्यंत करपतो तो, म्हणून मी काय करते, तुकड्या सोडल्यानंतरच लसूण सोडते. हे बघा, एक एक असे मस्त तव्यात लावून घेतल्यात. मी कोळीन मावशीला मंडळी छोटे छोटे पीस करायला सांगितले, कारण की कसं मसाला वगैरे त्यात व्यवस्थित लावता येतं आणि तो मुरतं त्याच्यात, म्हणून मग थोडा छोटेच पीस करायला सांगितले. मंडळी ते मी 8-9 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या. लसणाच्या पाकळ्या ठेचत असताना मंडळी एकदम बारीक नाही ठेचायच्या, थोड्या थोड्याशाच ठेचायच्या. हे बघा मंडळी, घाईघाईत काय झालं ना, मी मोबाईल रॉंग दिशेने पकडलेला, त्याच्यामुळं ते असं उभाच व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल, त्याच्याबद्दल सॉरी. आणि याची पुढची व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित दिसेल. हे बघा, आता एक एक तुकडी अशी 5 मिनटं झाल्यानंतर व्यवस्थित अशी पलटून घ्यायची. अजिबात मंडळी इथे बघा चिकटलेली नाही तव्याला तुकडी, कारण तेल पण गरम झालं व्यवस्थित आणि तवा पण आपला व्यवस्थित गरम करून घेतलेला आपण, म्हणून. बहुतेक जणांचा मंडळी हाच प्रश्न होतो की तुकड्या चिकटतात तव्याला, कारण की तवा व्यवस्थित गरम झालेला नसतो, नाहीतर तेल तरी व्यवस्थित गरम झालेलं नसतं. चेक करायचं मंडळी तवा ठेवल्यानंतर आपण किती गरम झाला आहे काय, आणि मग तुकड्या सोडायच्या. हे बघा, आता थोड्या थोड्याशा हलक्या हलक्या अशा प्रेस पण करून घ्यायच्या, एकदम जास्त नाही पण थोडं थोडंसं प्रेस करून घ्यायच्या. आणि बाजूला माझी करी पण बनते, दिसत असेल तुम्हाला. करीचा व्हिडिओ नंतर मी शेअर करेन मंडळी. हे बघा, तर एक एक तुकडी व्यवस्थित अशी मी सगळीकडून फ्राय करून घेते. अशीच मंडळी फ्राय करून घ्यायची, म्हणजे सर्वकडून व्यवस्थित शिजते आणि एकदम तुकडी टेस्टी लागते. हे बघा. आणि मंडळी इथे मी जो कालथा वापरते छोटासा, तुम्हाला खूप आवडतो. ह्याच कालथ्याने मी कधी पण तुकड्या फ्राय करत असते आणि बरं पडतं मंडळी उलटी पलटी करायला, कारण तो छोटासाच आहे त्याच्यामुळं. मोठे पण कालथे आहेत पण त्याच्याने नाही मला जमत, कारण जी मंडळी कुठल्या पण गोष्टीची किचनमधल्या वस्तूची आपल्याला पहिल्यापासून सवय असते, त्याच्यातच आपल्याला कम्फर्टेबल वाटतं. हे बघा, ऑलमोस्ट आपल्या तुकड्या फ्राय होत आल्यात.
आणि आता फ्राय होत आलेला असताना मी सारखं अधूनमधून पलटते, कारण की आपल्या तुकड्या चिकटायला नको, कारण आपण कमी तेलाचा वापर केला इथे. हे बघ. आणि मंडळी, ह्या माशाच्या तुकड्यांचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यात काटे नसतात, फक्त पोटाकडचा जो भाग असतो त्यात एकदम बारीक बारीक थोडेसे काटे असतात, तो आपण रशात टाकायचा. आणि इकडे अशा फ्रायसाठी अशा तुकड्या घ्यायच्या आहे बघा, ह्याच्यात अजिबात काटा कुठे नव्हता. आणि आता आपल्या तुकड्या ऑलमोस्ट फ्राय झाल्यात. आता मी अशा साईडला लावून घेते. साईडला काय मंडळी की थोडंसं एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं, त्याच्यामुळे अशा साईडला तुकड्या करायच्या होत आला की. आणि आता आपण मस्त अशी गार्निशिंग करून घेऊ फ्रेश कोथिंबीरनी. आता मस्त अशी आपण मंडळी गार्निशिंग करून घेऊ फ्रेश कोथिंबीरनी. ही बघा, तुकडे एकदम भन्नाट दिसत आहेत आणि टेस्ट पण एकदम मंडळी छान लागली होती. हे बघा, मस्त अशा शिवड्या माशाची फ्राय बनवून मंडळी आपली तयार आहे. तर आता आपण सर्व पण करू. हे बघा, इथे स्टीलच्या बॉलमध्ये ह्या काढून घेतलेल्या मी, अशा दिसतात. आणि आता चपाती भातासोबत मी सर्व केल्यात. हे बघा, इथे करी शिवड्या मासाची आणि फ्राय आणि थोडासा राईस. या खायला मग, बाय.